शेतकरी बंधूंनो, मी निशांत पाटील Vinsons Agroscience YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आपण आत्ता आलेलो आहे रोजच्या प्लॉटमध्ये. तर यांचा एक प्रॉब्लेम असा होता की हा जे तुम्हाला गाठे दिसतात, तर हा इश्यू होता. या गाठीमुळे काय व्हायला लागलं की याच्या पुढं जे फुटून काही येईल किंवा जो ब्रँचेस येतील त्याची एक पूर्ण वाढ होत नाही आणि त्याला न्यूट्रिशन सपोर्ट जात नाही. एक एक पद्धतीचं झाडाला कॅन्सर लागल्यासारखे, कॅन्सरची गाठ असल्यासारखे असते आणि ह्याला आपण इंग्लिशमध्ये ह्याला म्हणतात रोज crown gall. तर ह्याचा विषय काय असतो की हा एक जमिनीचा बॅक्टेरिया असतो, ॲग्रोबॅक्टेरियम. त्या ॲग्रोबॅक्टेरियममुळं हा crown gall तयार होतो. तर ह्याला एकतर कोणताच उपाय नाही, कोणतंच सोल्युशन नाही आहे, कोणतं केमिकल या बायोलॉजिकल ह्याला कंट्रोल नाही आहे. ह्याला कंट्रोल करायचं असलं तर आपण एकच करू शकतो की ह्याच्यापासून जिथं जिथं हे गाठ आहे त्या गाठीच्या, आता समजा इथं आपली गाठ आहे, तर ह्या गाठीच्या बरोबर इथून एक कट घ्यायचा. कट घेतल्यानंतर ती सेम कात्री लगेच एक 10% ब्लिचिंग सोल्युशनमध्ये किंवा 70% अल्कोहोल किंवा तसं नसेल तरी कॉपर ऑक्साईड क्लोराईड जे आपण ब्लू कॉपर म्हणतो ते एक तुम्ही एक 2 ते 3 लिटरमध्ये एक 10 ते 15 ग्रॅम टाकून ते सोल्युशन जवळ ठेवू शकता. एक कट घेतला की ती कात्री त्या सोल्युशनमध्ये बुडवायची आणि नंतर दुसऱ्या झाडाला किंवा दुसऱ्या कटला ती वापरायची. नाहीतर तो एका कात्रीपासून ते त्या छाटणीच्या कात्रीद्वारे एका झाडापासून ते दुसऱ्या झाडापर्यंत स्प्रेड होतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे कसं होतं, ज्यावेळेला आपण रेग्युलर वेळेला पण का छात्री घेतो जेव्हा फ्रेश झाडामध्ये वगैरे, तर तुम्ही ती छाटणीची कात्री ही डिसइन्फेक्शन सोल्युशनमध्ये ते डिसइन्फेक्ट करत जावं. त्याशिवाय कसं होतं, नाहीतर तो एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत पसरतो. तर ह्यांच्यामध्ये एवढं प्रमाण नव्हतं या प्लॉटमध्ये. तर ह्यांनी त्यांना हे माहीत नसल्यामुळे त्यांनी छाटणी घेताना एक क्वचित न कळत ते कुठल्या तरी एका झाडाला होतं, तर हे पूर्णपणे प्लॉटमध्ये पसरले आहे आणि एका झाडावर जवळपास जिथं जिथं कट आहे तिथं तिथं हे crown gall झालेलं आहे. तर आता आपण तो एक विषय सांगितला की छाटणीची कात्री प्रत्येक कटला डिसइन्फेक्शन करायचे याचं क्युरेशन करताना. आणि दुसरी गोष्ट, ही जिथं जिथं आपण कट घेतला आहे तिथं तिथं कॉपर ऑक्साईड क्लोराईड असू दे ची पेस्ट किंवा बोर्डो पेस्ट तुम्ही ते लावू शकता. त्याच्यामुळे काय होईल, तर ह्याचं पूर्णपणे कंट्रोल म्हणता येणार नाही, पण स्प्रेडिंग शक्यतो थांबेल तिथं. ह्याच्याला एकच पर्याय आहे. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे कसं होतं, तर एकाच प्लॉटमध्ये पुन्हा पुन्हा रोज घेणं हे हानिकारक ठरू शकतं किंवा अशा रोगाला बळी पडू शकतं. आता ह्यांना आम्ही सजेस्ट केलं आहे की हा जर क्रॉप झालं यात एक 2 ते 3 वर्ष पुन्हा इथं क्रॉप घेऊ नका, नाही तर 2 ते 3 वर्ष तो बॅक्टेरिया मातीमध्ये जिवंत असतो. धन्यवाद. जरी तुम्हाला काय अडचण वाटली तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिला आहे, तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.